नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवर जुन्या मालिका बंद होऊन नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आल्या आहेत, तर काही येणार आहेत. या मालिकेतून कलाकार पुन्हा प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. अशातच आता स्टार प्रवाह वाहिनीवर सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून काजळमाया ही मालिका सुरू होते. या मालिकेतून सुप्रसिद्ध मराठी अभिनेत्री छोट्या पडद्यावर पुन्हा पदार्पण करणार आहे. कोण आहे ती अभिनेत्री जाणून घेऊया. सुप्रसिद्ध अभिनेत्री प्रिया बेर्डे यांनी अनेक वर्षापासून मराठी इंडस्ट्रीमध्ये काम केले. त्यांनी काही हिंदी सिनेमांमध्येही काम केले. अशातच आता प्रिया बेर्डे पुन्हा छोट्या पडद्यावर झळकणार आहेत. प्रिया बेर्डे स्टार प्रवाह वाहिनीवरील काजळमाया या हॉरर मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. या मालिकेमध्ये अक्षय केळकर, वैष्णवी कल्याणकर आणि रुची जाईल हे मुख्य भूमिकेत आहे. या कलाकारांसोबत प्रियासुद्धा मुख्य भूमिका साकारणार आहेत. काजळमाया ही मालिका चेटकीण वंशातील अतिशय सुंदर असलेल्या पर्णिका नावाच्या चेटकिणीची गोष्ट आहे. प्रिया बेर्डे यांनी पर्णिकेच्या आईची म्हणजे कनकदत्ताची भूमिका साकारली आहे. कनकदत्ता ही सुडाच्या भावनेने पेटलेली असून अत्यंत निर्दयी, खुनाशी आणि आपल्या चेटकीण मुलीचा अभिमान बाळगणारी आहे. पर्णिकाने आपल्या चेटकीण वंश पुढे न्यावा अशी कनकदत्ताची इच्छा असते. त्यामुळे ती पर्णिकाच्या राक्षसी वृत्तीला प्रोत्साहन देते. कनकदत्ताच्या भूमिकेबद्दल सांगताना प्रिया बेर्डे म्हणाल्या, माझ्या आत्तापर्यंतच्या प्रवासात अशा पद्धतीची भूमिका मी कधीही स्वीकारलेली नव्हती. कनकदत्ताला पाहताक्षणी धडकी भरते. ती झटकन वेषांतर करते. तिला हिप्नोटाईजची विद्या अवगत आहे. या भूमिकेला अनेक कंगारे आहेत, त्यामुळे कनकदत्ता प्रेक्षकांना नक्कीच आवडेल याची खात्री आहे. दरम्यान प्रिया बेर्डे यांच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर त्यांनी अशी ही बनवाबनवी, जबरदस्त, जत्रा यांसारख्या सिनेमांमध्ये काम केलं आहे.